मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी एक आपल्या प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. मेहरबान होता आणि त्याच्यासोबत आपला खुटारी पनवेलचा सोन्या बघायला भेटला आणि विरुद्ध नारपोलीची गाडी होती. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
कारण आता आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना थोडंसं.
शर्यतीला मजा आली खूप. जवळचा मैदान होता आणि ओल्याचा यंदाचा पहिलाच मैदान होता आणि मेहरबानचा देखील पहिल्यांदाच शर्यत असलं ओल्याच्या पाठीला. शर्यत झाली, गुलाल पडला, आम्हाला आनंद खूप वाटला आणि आमचे पोरं सुद्धा खुश आहेत.
हम्म.
आणि शक्यतो खास करून असं का एक नंबरचा बैल सोन्या त्याच्या गळ्या पलाला मेहरबान एवढ्या कमी वयात, त्यामुळे खूप अभिमान वाटतो आम्हाला.
दादा, आता जे कालामध्ये बघा सोन्यानी म्हणजे मागच्या वर्षीपासून खूप जास्त चर्चेमध्ये आले. त्याच्या अगोदर पण त्यांच्या घरच्या गाडी व्हायच्या, पण आज कुठेतरी त्यांचा बैल मरण पावला. त्याच्यानंतर एक सोन्यानी चांगल्या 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 पायऱ्यामध्ये पळायला हे केली. मेहरबान देखील आता दुसरा झालाय, पण बघा एक एवढ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळायला नियोजनाचं वगैरे कसं काय झालं तुमचं?
नियोजनचं असं एवढं खास करून नव्हतं. अचानक आम्ही त्यांना बोलून ठेवलं अगोदरच का 16 तारखेसाठी आम्हाला बैल पाहिजे होता ओल्या मैदानाला. त्यांचं काहीतरी ऑब्जेक्शन आलता का बैल आजारी आहे, थोडा आजारी असल्या कारणामुळे आमचा तलामला चालू होता. पण त्यांनी शब्द दिलेला का ज्यावेळी बैल क्लिअर होईल तर पहिला मैदान तुमच्या गाल्यात पळू आम्ही. त्याच्यामुळं आम्हाला त्यांचा शब्द पाळलेला आहे आणि 16 तारखेला मग नियोजन झालेलं आमचं.
कारण आता एक खरं तर तुम्ही बोलतात ना की हिरे घडवता, जसा मेहबूब तुमच्या दावणीला, दावणीनंतर दीपक शेठ आणि तुमच्या दोघांच्या दावणीला आला, म्हणजे आताच तसंच मेहबूबची देखील म्हणजे तुम्ही विक्री करून त्यांच्या दावणीला दिले, त्याच्याबद्दल सांगा ना थोडंसं.
दावणीला नाही, जरी आमचं बॅनर सुद्धा पडले, आम्ही आमचा करार जरी झाला किंवा विक्री जरी झाली तरी बैल हे आमच्या घरी असतात.
बरोबर.
आणि दादांचा विषय असा काही नसतं का तुझ्या घरी नाही ना माझ्या घरी नाही. दादा फक्त दादांचा विषय एकच असतं का त्यांचं नाव झालं पाहिजे, त्यांचा गुलाल झाला पाहिजे, बस, बाकी काय नाही. हार जीतचा आणि तो माणूस कधीही गर्व न करणारा माणूस आहे, त्यामुळे अभिमान आहे आम्हाला तसल्या मालकाला सुद्धा.
दादा, बैलांना कशा प्रकारे तुम्ही ट्रेनिंग देता? बघा आज महबूब पण घडवला, मेहरबान पण चांगला पलतय.
ट्रेनिंगचा विषय असा काय नाही दादा, फेऱ्याच्या जर त्याची क्षमता जिथपर्यंत पळायची असेल तर तिथपर्यंत नेण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करतो. आणि जर त्याची क्वालिटी जी आहे का बाबा ही आता गती वाढत चालली, तर आम्ही त्याप्रमाणे त्याच्या गळ्यात बैल घालतो.
कशा प्रकारे वासरांची वगैरे खरेदी करता?
<laughs> वासरांची खरेदी म्हणजे कसं आहे, आम्ही गाडीतनं बघूनच घेतो आणि आमचे व्यापारी आहेत जरा दोन दोन तीन, त्यांच्याकडून आम्ही बैलांची खरेदी करतो. विजय माने झाले, श्रीकांत सालुंकी झाले, यांच्याकडून आम्ही सतत बैल घेत असतो.
दादा, आज बघा आपला मेहरबान पब्लिकला पण पलता, आतून पण पलता. स्टार्टिंगला आपण आतून पलवला आणि आता आज पब्लिकला पण पळाला. दोन्ही खांदी फिट आहे का?
खांदा एकच आहे दादा, उजवा खांदा आहे फक्त, आतून बाहेरून कसाही बोलतो, त्याचा काही विषयच नाही का बाहेरचा. आणि गेल्या वर्षी जेव्हा आदत होता त्या तेव्हा सुद्धा तो गेल्या वर्षी मुंबईला बिनजोडला बाहेरनच पळायचा.
बरोबर.
यंदाचाच असा विषय झाला का एक साईड धरून राहणं चुकीचा वाटा होता, त्याच्यामुळे आम्हाला जसं पहिरं आम्ही भेटवतो मैदानाला त्याप्रमाणे आम्ही पळत होतो.
दादा बघा आज मथुर मेहबूबनी जशी नाव केले. आता मथुरच्या दावणीला बघा, मथुर सारखा कॉकटेल आलाय, तुमच्या दावणीला मेहबूब सारखा मेहरबान आलाय. मग येणाऱ्या कालामध्ये जशी मथुर मेहबूब पळायची तशी मेहरबान आणि कॉकटेल आपल्याला बघायला भेटेल का?
बघेल बघ, 100% बघायला भेटेल. जर अजून म्हणतं कॉकटेल अजून रुटीनला लागते, अजून चालू आहे आणि चांगला पलते बैल, एक नंबरमध्ये पल ही पण अपेक्षा आहे आम्हाला.
हम्म. हम्म.
कारण की जर दोन्ही मालकांची युती जर पहिल्यांसारखी जुळून आली तर आम्हाला सुद्धा काय वाटणार नाही, कारण की गाडी दोन्ही साईडून पळेल ती पण.
दादा, येणाऱ्या कालामध्ये कधी आपल्याला बघायला भेटेल मथुर मेहबूब?
मथुर महबूब लवकरच बघायला भेटेल, कारण की सध्या मथुर मुंबईला कमी आहे ना, तिकडे घाटावर जास्त आहे. आणि ज्यावेळी आजच फेरा काढलाय मथुरला इथं मुंबईला, तर तो या 2-4 मैदानातच भेटेल बघायला.
म्हणजे लवकरच आपलं नियोजन देखील होईल. दादा, ड्रायव्हर बद्दल सांगा ना आजच्या.
ड्रायव्हरचा काही विषय नाही आमचा, खास करून ड्रायव्हर आमचा आवडीचा ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर आहे.
हम्म.
पण आज सोन्यावाल्यांची इच्छा होती का भास्कर ड्रायव्हर सुद्धा बसायला पाहिजे, कारण की कालांतराच्या अगोदर त्यांच्या ड्रायव्हर गाडीवर सुद्धा पायऱ्यावाल्यांच्या हिशोबात त्यांचे ड्रायव्हर बसवते.
हम्म.
पण त्यांची आज अपेक्षा होती की आज आमच्या सोन्यावर भास्कर ड्रायव्हर बसवायचे. म्हणून चालेल, असं काय हरकत नाही आम्हाला. आम्हाला कोणी ड्रायव्हर चालते, त्याच्यामुळे भास्कर ड्रायव्हरला आम्ही प्राधान्य दिला पहिला आणि गाडी चांगल्याशी हाकलली आणि विजय प्राप्त करून दिला.
हम्म. दादा, तीन फेऱ्याला अजूनपर्यंत आपला मेहबूब गेला नव्हता, मग आता स्वतः मैदान चालून आले आपल्याकडे भिवंडीला, मग कसं काय नियोजन असणार मेहबूबचं?
नाही, तीन फेरीला असलं तरी तो दादा आता वयाच्या नुसार आम्ही त्याला पळवणार नाही. जर शक्यतो आम्ही चौसा जरी असला बैल तरी आम्ही प्रयत्न केला असता तीन फेऱ्या पळवायचा, पण त्याचा काल बंदीच्या काळामध्ये असल्यामुळे त्याला तीन फेऱ्याचा बिलकुल अनुभव नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावर एवढा ताण देणार नाही आम्ही त्याला.
हम्म. दादा, तुम्हाला एक्सपिरियन्स खूप आहे. बघा, आज मेहबूब अजूनपर्यंत पळतोय. खरं तर अशी खूप कमी नंदी आहेत की अजूनपर्यंत टिकून पळतात. मग अशाने तुम्हाला माहित आहे की मेहरबानला कसं पळवायचं, कसं काय नियोजन असणार आहे मेहरबान?
काय नियोजनचं काय नसतं आमचं, आम्ही पोरं आणि आमचा ज्ञानेश्वर ठाकूर जो आमचा मेन आहे, त्याच्यामुळं आम्ही कुठलंही हे असलं तर आम्ही त्याचा तो कामात थोडा बिझी असल्यामुळे जास्त शेड्यूल त्याला प्रयत्न करता येतो, जसा प्रयत्न करतो तसा तो एकत्र होऊन हे करतो. आणि सगळ्यांच्या विचारांनी आम्ही तिघही विचार करतो आणि आमचे पोरं सुद्धा विचार करूनच आम्ही नंतर निर्णय घेतो आणि मगच बैल पळवतो.
नक्की दादा, आजच्या विजयासाठी खूप साऱ्या शुभेच्छा असतील. असाच गुलाल तुमच्या पाठीवर पडू द्या आणि असेच नंदी घडू हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद.